दर्जा महाराष्ट्र NEWS चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
इतके मराठी मुंबईत जाणार आहेत ना, तुम्हाला खरं सांगतो मी, लयच मराठी मुंबईत येणार आहेत वायबारीने, पहिल्यापेक्षा 5-10 पट. फक्त उद्यापासून एक काम करा, घराघरात जाऊन घरं पिंजून काढा, कुणालाही वासेस टाकू नका, घराघरात घुसून सांगा एवढे वेळेस मुंबईत चला, मराठी जिंकायचे ह्या बारीने. काही झालं तरी मराठ्याच्या डोक्यावर गुलाल टाकायचा म्हणजे टाकायचा. आपला हैदराबादचा आपल्याला घ्यायचं म्हणजे घरा घरा सातारा संस्थांचा बॉम्बे गव्हर्नमेंटचा घ्यायचं, सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी घ्यायची, मराठा आणि कुणबी एक हे तो पण जाहीर घ्यायचं. आता माघारी यायचं नाही. सरळ सांगा समाजाला, खरं बोला. ज्यांना मुंबईला राहायचंय त्याने 10-15 दिवसाच्या तयारीने चला, आणि ज्यांना इथं काम आहेत त्यांनी फक्त मुंबईपर्यंत आम्हाला वाटा लावायला आम्हाला एक बी मराठ्याने घरी राहायचं. आम्ही एकदा मुंबईला बसलो, तुम्ही वापस या, मी बघतो ते आरक्षण कसं देत नाहीत ते, आपली भाषा कळते त्यांना. हा, आपल्याला कच का अवघड आहे, मग नाही ऐकलं का आपण कचा कच घोड्याला येत असतो. हा, मा जीव माया मराठ्यात आहे, त्यामुळं मराठ्याचे लेकरं बाळ पोरं बाळ मोठे करायची जबाबदारी माझ्या खांद्यावर आहे. मी माझ्या समाजाचं वाटोळं होऊ देणार नाहीये. आणि तुम्हाला मान खाली होईल तुमचे असं एक बी पाऊल मी 2 वर्षात उचललेलं नाही. आणखीन शान वाढन हेच काम केलंय. गावात तितके लोक येत नसतेत गद्दारी केल्यावर. पठ्ठ्या असा लागलाय तुम्हाला आणि 5च लाख हटनात आणि मी हटनात देवेंद्र फडणवीस आपल्याला कतारलायच. मला सगळे येडे समजत येत देवेंद्र फडणवीस सोडून. तेव्हा म्हणतो ते येडं नाही, लय रसायन डेंजर आहे म्हणतो ते. गप्प बसून गप्प बसून त्याने 3 करोड मराठी आरक्षणात घातले. यावले तर बोलतच नाही आता. यावले म्हणतात बोललं तरी मराठी आरक्षणात चाललेत, नाही बोललं तरी आरक्षणात चाललेत, बोलायचंच नको. कारण त्याचं ह्या बारीनं मराठीने दुपणच काढ होतं निवडणुकीत. कोण कोण हवा निघत होत त्याच्या इकून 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 अशी.